औरंगाबाद शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान आणि संविधानाच्या प्रतीची तोडफोड करणाऱ्या दोषींवर फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात येते. यासाठी आयुक्तांकडे निवेदन, विभागीय आयुक्तांकडे मागणी करण्यात आली आहे.
आज बुधवारी सायंकाळी चार वाजता काँग्रेस कमिटीच्या कार्याध्यक्ष डॉक्टर अरुण शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली हा निवेदन सादरीकरण कार्यक्रम झाला. परभणी येथील घटना अतिशय निषेधार्ह असून दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. कार्यक्रमाला maharashtra प्रदेश अल्पसंख्याक काँग्रेसचे उपाध्यक्ष इब्राहिम पठाण, शहर काँग्रेस कमिटीचे अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष मोईन इनामदार, सरचिटणीस अनीस पटेल, उपाध्यक्ष आकेफ रजवी, संजय धर्मरक्षक यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर अरुण शिरसाट यांनी केले होते. या प्रसंगी उपस्थित पदाधिकाऱ्यांनी संविधान व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याबद्दल आपली निष्ठा व्यक्त केली आणि अशा समाज संकटकांना कठोर शिक्षा देण्याचा ठाम निर्धार व्यक्त केला.